गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
कायद्याचा धाक राहिला नाही. पालघर थरार, मनसे जिल्हाध्यक्षाच्या भावावर तलवार, कोयत्याने जीवघेणा हल्ला. नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पालघरमध्ये मनसेचे जिल्हाध्यक्ष समीर मोरे यांचे भाऊ अतिश मोरे यांच्यावर काही जणांनी जीवघेणा हल्ला केला आहे. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कुटुंबाकडून मनसे नेते अविनाश जाधव यांच्यावरही आरोप केले आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास बोईसरमधील मनसेच्या कार्यालयाबाहेर हा हल्ला झाला. समीर मोरे, अतिश मोरे काही जणांसह कार्यालयाच्या बाहेर बसले होते. याचवेळी त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. अतिश मोरे गंभीर जखमी झाले आहेत. समीर मोरे यांनाही यावेळी मारहाण झाली असून अतिश मोरे यांना रुग्णालयात दाखल केले आहे. या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस तिथे दाखल होऊन घटनेची माहिती घेतली. दरम्यान हल्ला केल्यानंतर सर्वजण गाडीतून पसार झाले. त्यावेळी पोलिसांच्या हाती कोणी लागले नाही. दरम्यान मोरे कुटुंबाने अविनाश जाधव यांनी हल्ला केल्याचा आरोप केला आहे. अतिश मोरे सध्या बोईसरच्या शगुन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच बोईसर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांच्याकडून पुढील कारवाई सुरू करण्यात.